वा, काय सुरेख रांगोळी काढली हो तुम्ही. असं जर कौतुक तुम्हाला ऐकायचं असेल तर बघा माझ्याबरोबर आणि शिका सुंदर सुंदर रांगोळ्या काढायला. नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोपी रांगोळी. आता अंगारकी चतुर्थी आहे, त्यानिमित्त मी ही रांगोळी काढलेली आहे. अतिशय सुंदर आणि सोपी रांगोळी आहे बघा. तुम्ही व्यवस्थित बघितलं तर नक्कीच तुम्हाला काढता येईल. तर मोराचे आकार दोन काढून घेतलेले आहेत. तर आपण मराठी एक अंक काढतो ना, त्याप्रमाणे जरी तुम्ही उलट आणि सुलट काढला आणि त्यामधून पण आपल्याला मोर काढता येतो. तर मी तसे एक आकार काढून घेतलेले आहेत. वरती एक बलूनसारखा आकार दिलेला आहे बघा. आता ही फ्री हँड रांगोळी असल्यामुळे काय कोणतेही आकार आपण काढले तर या रांगोळ्यांमध्ये खूप सुंदर दिसतात. आता त्या कलर थोडासा भरून घ्यायचा आहे. आता इकडे मी खाली मोराचा आकार काढून घेतला आहे बघा. नंतर फुलं काढून घेतली. आता ह्या फ्री हँड रांगोळ्यांमध्ये पानं, फुलं, तोरण, माळा आपण काहीही काढू शकतो की आपल्या कल्पनेने आपण कोणतेही आकार किंवा फुलं, पानं कोणतेही यामध्ये आकार आपण काढू शकतो. तर त्याप्रमाणे बघा मी सुंदर असे आकार काढून घेतलेले आहेत. आता संकष्टी चतुर्थीनिमित्त ही रांगोळी किंवा रोजची देवासमोर आपण ही रांगोळी पाटावर काढून ठेवली किंवा दरवाजासमोर ठेवली तरी पण खूप छान दिसते. रोजच्या काढण्यासाठी पण ही रांगोळी खूप सुंदर आहे. आता जो मोराचा आकार काढलेला आहे त्यामध्ये मी रंग भरून घेतला आहे बघा. थोडंसं मोरपिसी रंग मी त्यामध्ये भरून घेतलेला आहे, त्यामुळे एक रांगोळीला उठाव आला आहे. अगदी सोपी आहे बघा रांगोळी. ज्यांना काढता येत नसेल त्यांनी व्यवस्थित जर व्हिडिओ बघितला तर नक्कीच ही रांगोळी काढता येईल आणि नक्कीच तुमचं पण कौतुक होईल की सुंदर काढली आहे रांगोळी म्हणून. आता त्यामध्ये मी एक श्री काढून घेतलेला आहे आणि गणेशाचा आकार देऊन घेतलेला आहे आणि वरती एक डॉट देऊन त्यामध्ये पण येलो रंग मी भरून घेतला आहे बघा. आता जे खाली आपण मोराचा आकार काढला आहे तिथे पण एक जास्वंदाचं फूल मी बोटाच्या मदतीने काढून घेतलं आहे. फूल काढण्याची पद्धत पण एकदम सोपी आहे बघा. बोट फिरवून फूल काढायचं आहे किंवा काडीच्या साहाय्याने थोडासा पाकळ्यांना आकार द्यायचा आहे. पटकन होणारी ही रांगोळी आहे, अगदी झटपट 10-15 मिनिटामध्ये ह्या रांगोळ्या काढून होतात. आणि फ्री हँड रांगोळी असल्यामुळे आपण कोणतेही आकार यामध्ये काढले, आत गणिती प्रकार जास्त काही वापरला जात नाही. आपल्या हाताने मुक्त हस्ताने ह्या रांगोळ्या काढल्या जातात आणि छान दिसतात. थोडंसं हाताला आपल्या वळण असलं की सुंदर दिसतात ह्या रांगोळ्या. बघा फायनल लुकसुद्धा खूप छान आहे रांगोळीचा. तुम्हाला आवडत असतील माझे व्हिडिओ तुम्ही बघा, शिका माझ्याबरोबर. मी रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकतच असते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगत जा की माझ्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटतात आणि त्यामुळे कशी मला एक प्रेरणा मिळत असते नवीन रांगोळी काढण्यासाठी. असंच नवीन भागात भेटूया. धन्यवाद.